देवळाली विधानसभा मतदारसंघ गेल्या पंचवीस ते तीस वर्षात अनेक समस्यांमधून मुक्त झालेलाच आहे. मात्र विरोधकांना प्रचार मुद्दाच नसल्याकारणामुळं ते उठसूट घराणेशाही आणि विकासाच्या नावानं बोंबा मारत असतात, असे माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप यांनी जागृत लोकशाहीच्या एक्सक्लुसिव्ह मुलाखतीत स्पष्ट केलं आहे.
नाशिकचे माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप यांची आज मुलाखत परत घेत आहोत. घोलप साहेब, तुमचे विरोधक प्रचार करताय की तुम्ही तीस वर्षात काय केलं, तुमच्या याच्यात काय म्हणणं आहे?
जे मला विचारतात ना त्यांनी प्रत्यक्षात येऊन मला भेटलं पाहिजे. विकास म्हणजे काय त्यांना सांगेल मी. मूलभूत गरजा पुरवणं याला विकास म्हणतात. रस्ते दर पाच वर्षाला खराब होतात, या सगळ्या गोष्टी चालूच राहतात, परंतु धरणं बनवणं, एम I D C आणणं, मोठमोठे उद्योग आणणं याला विकास म्हणतात. आणि तो विकास आम्ही नाशिकमध्ये केला. माझ्या कार्यकाळामध्ये पंचवीस वर्षामध्ये अंबडची एम I D C आणली, सिन्नरची माळेगावची एम I D C आणली, त्या ठिकाणी मोठे मोठे उद्योग उभे राहिले, आरोग्य विज्ञान विद्यापीठ आणलं, ते नाशिक उत्तर महाराष्ट्राचं वैभव आहे. सात धरणं बांधलेले मतदारसंघामध्ये, अंजनीचं धरण आहे, दुधगावचं धरण आहे, महिरवणीचं धरण आहे, कश्यपी धरण आहे, वालदेवी धरण आहे, अशी मोठमोठी धरणं आणलेली आहे. आळंदीचं पाणी बारमाही दिलेलं आहे. ही ही गरज आहे शेतकऱ्यांची. देवळाली मतदारसंघ हा ग्रामीण मतदारसंघ आहे, तालुक्याचा मतदारसंघ आहे आणि त्याची गरज पाणी आहे. त्याप्रमाणे आता पंचवीस वर्ष पाण्याचा प्रश्न निर्माण होणार नाही अशा सुविधा या ठिकाणी केलेल्या आहे. आणि म्हणजे तीस वर्षात काय केलं, आता काहींचे वय तीस नाही, त्याला काय सांगू विकास, अशी परिस्थिती
काही विधानसभेमध्ये तहसीलदार नावाचा गैरवापर करता, याच्या बाबतीत तुम्हाला काय म्हणणं आहे?
आहे.
राजीनामा दिल्यानंतरही तहसीलदार ताई तहसीलदार ताई असं प्रचार करत राहता स्वतःचा, याच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
लोक इतकी हुशार आहेत, त्यांना काही सांगण्याची आवश्यकता नाही. ते प्रत्येकाला ओळखून आहे कोण ढोंगी आहे, कोण भ्रष्टाचारी आहे याची. म्हणजे आता आम्ही जेव्हा प्रचाराला जातो तो लोक आम्हाला सांगतात की ह्या बाईचं काय, त्या बाईचं काय. त्याच्यामुळे तो अपप्रचार आमच्या हातून होणार नाही. आम्हाला मन आमचं फक्त एवढीच रिक्वेस्ट आहे की आम्हाला मतदान करा. तीस वर्ष तुमची सेवा केलेली आहे, इथून पुढे तुमची सेवा करण्याची संधी द्या, एवढीच आमची मागणी आहे. याच्या पलीकडे आमचं काही म्हणणं नाही.
तुम्ही कॅबिनेट मिनिस्टर असताना पहिल्या कॅबिनेटला निर्णय झाला होता की पाच वर्ष व जीवनावश्यक वस्तूचे दर स्थिर राहतील. यावेळेस जर तुमचं सरकार आलं तर तोच निर्णय पुढे कायम राहील का?
शंभर टक्के हा निर्णय पुढे राहील. आम्ही पाच वर्ष मंत्रालयाला बोर्ड लावला होता का ह्या जीवनावश्यक पाच वस्तू एकाच भावामध्ये पाच वर्ष मिळतील आणि ते आम्ही पाळलं. किंबहुना आम्ही टँकर मुक्त महाराष्ट्राची घोषणा केली होती, पण आम्हाला टायमिंग कमी पडला. पाच वर्षामध्ये आम्ही सोळा जिल्हे टँकर मुक्त केले होते. जर अजून पाच वर्ष मिळाले असते, हे छत्तीस जिल्हे टँकर मुक्त झाले असते. परंतु सत्ता जर आली तर निश्चितपणानं या महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करू आणि टँकर मुक्त Maharashtra करू.
आपण असे पहिले समाज कल्याण मंत्री की ज्यांनी समाज कल्याण खात्याचं बजेट जे आहे, जे जनरल बजेटमध्ये धरलं जायचं, ते सोडून स्वतंत्रपणे आदिवासी विकास आणि समाज कल्याण मंत्रालयाचं बजेट निर्माण केलं. याच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, असं आहे की घटनेमध्ये तरतूद आहे की तीन प्रकारचं बजेट असलं पाहिजे, जनरलचं, आदिवासीचं आणि राखीवचं. ते दिलं जात नव्हतं. पंच्याण्णव साली मी जेव्हा मंत्री झालो तेव्हा पहिल्या कॅबिनेटला हा विषय मांडला आणि मंत्रिमंडळाने त्याला मान्यता दिली आणि मागासवर्गीयांचं बजेट वेगळं झालं, आदिवासीचं बजेट वेगळं झालं, जनरलचं बजेट वेगळं झालं. त्यामुळे ज्या काही आदिवासी वस्त्या होत्या, दलित वस्त्या होत्या, त्यांच्यामध्ये कामं करता आली, त्यांचा विकास झाला. आणि आता तो निर्णय संपूर्ण देशाने ऍक्सेप्ट केलेला आहे. आता हा निर्णय जो माझा होता तो भारतामध्ये प्रत्येक राज्याला लागू झालेला आहे.
महाविकास आघाडी तर महायुतीतर्फे दोन उमेदवार एकमेकासमोर दिले गेलेले आहेत, त्यांच्यात तारतम्य नाहीये. एकमेकाचे ते कुरघोड्या करताय एकमेकावर प्रचारामध्ये. एक म्हणता हा अधिकृत आहे, दुसरा म्हणता हा अधिकृत आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
स्वतःचं प्रदर्शन स्वतः करणे त्याचा हा प्रकार आहे.
आपण जर आपला या वर्षा पाच वर्षाचं पुढचं विजन काय राहील?
जनतेची सेवा, राहिलेली कामं, रोजगाराची निर्मिती, कारण सगळ्यात महत्वाचं युवकांना काम नाहीये, त्यामुळे इंडस्ट्री आली पाहिजे, युवकांना काम मिळालं पाहिजे. स्वयंरोजगाराचे जे काही प्रयोग आता महाराष्ट्रामध्ये करायला पाहिजे ते केले पाहिजे. स्वतःचे उद्योग मुलांचे उभे राहिले पाहिजे, स्वतः दोन माणसं कामाला ठेवतील असे उद्योग करण्यासाठी युवकांना संधी दिली पाहिजे, त्यासाठी उपाययोजना करावा लागणार.
लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिले आणि दुसऱ्या दिवशी तेलाचे भाव वाढवले पंचवीस रुपये लिटर, तूरडाळ पंचेचाळीस लिटर रुपये रुपये किलोनी वाढली. सगळ्या प्रकारच्या डाळींचे आणि तांदळाचे भाव वाढवले, पंचवीस टक्के जीएसटी लावला तेलावर, पाम तेलावर, गोडे तेलावर आणि खाद्य तेलावर. याचा अर्थ काय, ते काढून घेतले का पैसे परत?
बहिणीला पंधराशे दिले आणि दाजीच्या खिशातून सगळीच काढून घेतले.